नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आता उन्हाळ्याची सुरुवात झालेली आहे, सगळ्यांच्या घरी वाळवण वगैरे तयार करतायत. पण खरं सांगू का, मला अजिबात असले काही प्रकार येत नाहीत. मी डायरेक्ट आहे ना ऑर्डर देते आणि घेऊन येते. पण आता मला ह्या उन्हाळ्यात आहे ना मोह आवरण आहे बटाट्याचे चिप्स बनवण्याचा. मी माझ्या बहिणीकडून रेसिपी बघितली आणि तिच्याकडून शिकले जरा. बघू आता मी ह्या उन्हाळ्यात आहे ना बटाट्याचे चिप्स करून बघणार आहे. त्यासाठी मी फक्त आता सध्या 1 किलोचे बटाट्याचे चिप्स बनवणार आहे. बघूया, ट्राय करायला काय हरकत आहे. आपल्याला येत नसेल तर जमलं तर चांगलंच आहे, नाही जमलं तर आपणच खायचेत. चला मग आता मी तुम्हाला सांगते बटाटे चिप्स करण्यासाठी मी काय काय साहित्य घेतलंय. तर <clears throat> हे 1 किलो बटाटे घेतलेत मी आणि ते जरा 2 तास झालं थंड पाण्यात असे ठेवलेत. मला असे मिडियमच भेटले, जास्त मोठे नाहीत भेटले. आता मी ह्याच्या साली काढून त्याचे चिप्स बनवणार आहे. मी 1 किलो बटाट्याच्या अशा साली काढून घेतलेत सगळ्या. आता मी ह्यानी त्याच्या स्लाइस तयार करणार आहे आणि हे पाण्यातच ठेवायचंय, जास्त बाहेर नाही ठेवायचं, पाण्यामध्ये काळं पडत नाहीये. आणखी एका दुसऱ्या भांड्यामध्ये मी पाणी घेतलेले आणि हे स्लाइस जे आहे ते आपण या पाण्यामध्येच करायचंय, म्हणजे त्याला हवेचा संपर्कच येत नाही आणि ते काळं पडत नाही. तर हे बघा, असे पातळ पातळ छान स्लाइस होत आहेत एकसारख्या, एकदम छान स्लाइस झालेत आणि हे पाण्यातच ठेवायचंय आपल्याला. बटाट्याचे चिप्स करून झालेले आहेत बघा, खूप छान एकसारखेच चिप्स होतात. हे आहे माझ्याकडं, खूप वर्षापासून आणलं होतं मी हे, त्याचा आज उपयोग झालाय मला. हे बघा एवढे चिप्स झालेत आपले. हे स्वच्छ पाण्याने 3 पाण्याने धुवून घ्यायचं आपल्याला हे बटाट्याचे चिप्स. एका पातेल्यामध्ये मी गरम पाणी ठेवलंय, आता त्या पाण्याला चांगली उकळी येऊ द्या. आता पाणी उकळलेलं आहे पातेल्यामधलं, आता त्याच्यामध्ये मी एवढं मीठ टाकणार आहे, साधारण 2 चमचे मीठ टाकते मी. मला मिठाचा अंदाज नाहीये जास्त, मी आपलं टाकलंय 2 चमचे. आणि त्याच्यामध्ये हे स्वच्छ धुतलेले बटाट्याचे चिप्स सोडणार आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेते आणि फक्त एक उकळी आली की गॅस बंद करायचा आहे आपल्याला. आणि थोडंसं आता हे गरम पाणी असल्यामुळे ह्यात लगेच होणार आहे, उकळलेलं होतं पाणी. आता फक्त एक उकळी येऊ देऊस तर वाट बघायची आपल्याला. आता एक उकळी आलेली आहे आपल्याला बटाट्याला. हा आता मी फक्त हे बघणार आहे, चटका बसला. हे बघा हा बटाटा आपला झालेला आहे पूर्णपणे ह्यातले चिप्स. आता ह्यातलं सगळं गरम पाणी मी काढून टाकणार आहे. आता एका झाऱ्याच्या साहाय्याने हे सगळं मी बटाट्याचे चिप्स आपले बाहेर काढून घेते. एका चाळणीत ठेवणार आहे, म्हणजे सगळं पाणी निथळून जाईल त्यातलं. 1 किलोचे चिप्स भरपूर झालेत बघा आपले.
आता आम्ही टेरेसवर आलोय आणि हे सगळे चिप्स आता उन्हात वाळवणार आहे. आता हे वेफर सगळे सुकत टाकलेले आहेत, तर 2 तासानंतर चांगलं वाळणार आहेत. तर झाकून ठेवलंय ओढणीने. आता आम्ही चाललोय आता आमच्या घरी. तयार आहेत आपले बटाट्याचे वेफर्स. 1 किलो मध्ये एवढे झालेले आहेत. अख्खा दिवसभर उन्हामध्ये ठेवले होते मी. आता एकदम चांगले कडक वाळलेत. आता मी तळून बघणार आहे, मग तुम्हाला दाखवते कसे झालेत ते. आता हे तेल एकदम कडकडीत गरम झालेले आहे. आता मी गॅस बारीक करते आणि त्याच्यामध्ये आहे वेफर्स टाकते. अगदी छान. बघा कसे पांढरे शिपट वेफर झालेत, लाल वगैरे काहीच पडलेले नाहीत. लगेच काढायचे बाहेर. तयार आहेत आपले बटाट्याचे चिप्स. बघा किती छान झाले तळून. आता चवीला कसे दाखवते. अगदी मस्त आहेत, मीठ बीठ सगळं मस्त झालेलं आहे. तर माझा पहिला प्रयत्न सक्सेस झालेला आहे. तर मी आता नक्की आणखी 1-2 किलोचे परत ट्राय करणार आहे. तर तुम्ही पण ट्राय करा बटाट्याचे चिप्स. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.